बदलापूरच्या हेंद्रीपाडा परिसरात संक्रांतीनिमित्त हळदी कुंकू समारंभ आयोजित करण्यात आला होता. प्रभाग क्रमांक सोळाच्या माजी नगरसेविका रुचिता घोरपडे यांच्या माध्यमातून या समारंभाचं आयोजन करण्यात आलं होतं. संक्रांत झाल्यानंतर दररोज प्रभागातील चार ते पाच सोसायटी म्हणून सर्व महिलांसोबत सु- रुचिता घोरपडे यांनी हळदी कुंकू समारंभ आयोजित केला होता. यामध्ये महिलांसाठी विविध खेळ आणि कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. तसेच हळदी कुंकू समारंभात महिलांना भेटवस्तू देण्यात आली. या समारंभाला प्रभागातील एक हजारहून अधिक महिलांनी उपस्थिती लावली होती.
हळदी कुंकू तुम्हाला माहितीच आहे की संक्रांत गेल्या महिन्यात पंधरा तारखेला सुरुवात झाली. त्या दिवशी मी शहरातील सगळ्या कार्यकर्त्या आणि नगरसेविकांसाठी मी हळदी कुंकवाचं आयोजन केलं. त्याच्यानंतर लगेचच सतरा तारखेपासून मी माझ्या वॉर्डामध्ये व्यवस्थित प्लॅन करून प्रत्येक सोसायटीमध्ये जाऊन चार पाच सोसायटी मिळून एक ठिकाणी असं आयोजन करून हळदी कुंकवाचं आयोजन केलं, म्हणजे जेणेकरून महिलांशी फेस टू फेस संपर्क होतो, सगळ्यांशी बोलता येतं आणि सगळ्यांचे विचार घेता येतात, त्यांच्या समस्याही ह्या निमित्ताने जाणून घेता येतात. ह्यासाठी खास आम्ही ह्या कार्यक्रमाचं अशा प्रकारे आयोजन केलं. दरवर्षी माझ्या घराच्या अंगणामध्ये खूप मोठ्या स्वरूपात कार्यक्रमाचं आयोजन असतं. या सर्व माझ्या महिला माझ्या साथीला असतात, सगळ्या जणींची मला खूप साथ असते, मदत असते. पण तेव्हा असं होतं की इतकी प्रचंड गर्दी असते, अख्ख्या बदलापूरमधनं महिला येतात, जसं त्यांना माहिती पडतं पाच ते सात हजारापर्यंत महिला येतात माझ्याकडे कार्यक्रमाला, पण त्याच्यामुळे तुफान गर्दी असते. ह्या गर्दीमध्ये सगळ्यांशी संपर्क साधणं खूप कठीण होतं. त्याच्यामुळे मी ह्या वर्षी आपल्याला पूर्ण महिनाभर हा हळदी कुंकवाचा कार्यक्रमाचं आयोजन करता आलं, कारण का पूर्ण महिनाभर संक्रांत आहे. आज शेवटचा दिवस आहे रथसप्तमी. आजचा हा माझा शेवटचा दिवस आहे हळदी कुंकवाचा. मागच्या सतरा जानेवारीपासून मी जी सुरुवात केली होती ती आज सोळा फेब्रुवारीला माझ्या ह्या कार्यक्रमाची सांगता होणार आहे. आणि ह्या कार्यक्रमानिमित्तच मी जसं छोटे छोटे मी म्हणाले की छोटे छोटे पॉकेट तयार केले, चार पाच सोसायट्या मिळून मी ह्या कार्यक्रमाचं आयोजन केलं. त्याच्यातच मी महिलांसाठी लकी ड्रॉ हा खेळ आणि संगीत खुर्ची ह्या दोन छोट्या स्पर्धांचंही आयोजन केलं, जेणेकरून महिलांना जे थोडा वेळ स्वतःसाठी द्यायची इच्छा असते ते त्या देऊ शकतात आणि खेळांमध्ये भाग घेऊ शकतात. आणि आपल्याला वेळेचंही बंधन आहे. पाच ते आठ मी जे टायमिंग ठेवलं होतं त्यानुसार आम्ही तीन ते चार तासामध्ये हा कार्यक्रम आमचा आटपता होतो आणि महिलांनाही त्यांच्या वेळेनुसार भाग घेऊन ह्या कार्यक्रमाचा आनंद घेता येतो.